सुपरस्टार सिंगरची कमान अमित राज आणि प्रियंका बर्वे यांच्या हाती. छोट्या पडद्यावर दिसणार परीक्षकांच्या भूमिकेत. छोट्या पडद्यावरील सुपरस्टार सिंगर हा सोनी मराठीवरील नवा कार्यक्रम लवकरच सुरू होणार आहे. या कार्यक्रमाची घोषणा झाल्यापासून याचे परीक्षक कोण असणार याची उत्सुकता लागून राहिली होती. आपल्या सुमधुर आवाजाने मंत्रमुग्ध करणारी प्रियंका बर्वे आणि आपल्या संगीताच्या जादूने रसिकांची मने जिंकणारे अमित राज या कार्यक्रमात परीक्षकांच्या भूमिकेत दिसणार आहेत. याआधी चित्रपटातील गाण्यांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात या दोघांच्या गीतसंगीताची मेजवानी रसिकांनी अनुभवली आहे. सुपरस्टार सिंगर या कार्यक्रमासाठी ऑनलाईन ऑडिशन सुरू झाले असून सोनी लिव्ह या ॲपवर जाऊन इच्छुक स्पर्धकांनी आपले ऑडिशन व्हिडिओ पाठवायचे आहेत. 24 ऑगस्ट ही ऑडिशन पाठवण्याची शेवटची तारीख असून निवडलेले स्पर्धक प्रेक्षकांच्या भेटीसाठी लवकरच येणार आहे. सुपरस्टार सिंगरच्या माध्यमातून स्वरांच्या दुनियेतील उद्याचा आवाज सोनी मराठी वाहिनीच्या माध्यमातून रसिकांना ऐकायला मिळणार आहे. अमित राज आणि प्रियंका बर्वे हा आवाज शोधणार असून रसिकांसाठी ही उत्सुकतेची बाब आहे. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.